आज आपण शिकणार आहोत इयत्ता दहावीतील वस्तू या कवितेबद्दल. आता ही वस्तू कविता ही सहावी कविता आहे बघा, आणि ही परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची कविता आहे, कारण वस्तू कवितेचं रसग्रहण किंवा वस्तू कवितेबद्दल खूप सारे प्रश्न दहावीच्या पेपरमध्ये विचारतात. आता आपण कवींचा परिचय करून घेऊया. द भा धामणस्कर एकोणीसशे तीस. प्रसिद्ध कवी. भावोत्कटता, चिंतनशीलता व प्रांजळपणा यांमुळे धामणस्कर यांच्या कविता वाचकांच्या मनाला स्पर्श करतात. म्हणजे धामणस्कर यांच्या कविता कशा आहेत? भावोत्कट आहेत, चिंतनशीलता आहे, वैचारिकतेची एक लय आहे, एक धाटणी आहे त्यांच्या कवितेमध्ये. आणि त्यांच्या कविता कशा असतात? प्रांजळपणा जपलेल्या असतात, एक प्रामाणिकपणा असतो त्यांच्या कवितेमध्ये. म्हणून काय होतात, त्यांच्या कविता या वाचकांच्या मनाला स्पर्श करून जातात. सामाजिक तणावांमुळे आलेली अस्वस्थता व्यक्त करताना संवेदनक्षम मनाला येणारी व्याकुळता आणि अभिव्यक्तीतील संयम ही त्यांच्या कवितेची वैशिष्ट्ये आहेत. म्हणजेच काय, समाजात जे काही कृत्य घडत आहेत किंवा काही वाईट घटना घडत आहेत, हे सगळे तणाव त्यांनी अभिव्यक्त करताना काय होतं, त्यांच्या मनाची जी अस्वस्थता आहे किंवा एक संवेदनक्षमता आहे, त्यांचा जो तरल भाव आहे मनाचा, ती व्याकुळता काय होते त्यांच्या कवितेतून अभिव्यक्त होते. त्यांच्या अभिव्यक्तीतील तो एक जो संयम आहे तो वाचकांच्या मनाला कळतो किंवा वाचकांना तो जाणवतो. त्यांची कविता एकोणीसशे ऐंशी साली प्रथम कविता दशकाची या संग्रहातून ठसठशीतपणे वाचकांच्या परिचयाची झाली. म्हणजे त्यांची कविता ही सर्वप्रथम कधी वाचकांना दिसून आली, तर एकोणीसशे ऐंशी साली प्रथम कविता दशकाची या संग्रहातून त्यांची कविता काय झाली आपल्याला माहीत झाली. प्राक्तनाचे संदर्भ व बरेच काही उगवून आलेले हे त्यांचे कविता संग्रह प्रकाशित आहेत. ही कविता मुक्तछंद या प्रकारातील आहे. कोणत्याही निर्जीव वस्तूशी मानवी भावना जोडली गेली की ती वस्तू अनमोल ठरते. म्हणजेच काय, कुठलीही वस्तू असू दे, आपली भावना त्या वस्तूशी जोडली गेली की काय होतं, ती वस्तू आपल्याला हवी हवीशी वाटते किंवा ती अनमोल ठरते. एक आपलं नातं तयार होतं त्या वस्तूसोबत. वस्तू माणसाला दीर्घकाळ साथ देतात. वस्तू कशा असतात, माणसाला मरेपर्यंत साथ देतात किंवा आयुष्यभर साथ देतात. व्यक्ती आणि वस्तू यांच्यामध्ये एक अतूट नाते तयार होते. आयुष्यभर आपण आपल्या त्या वस्तू घरात ठेवलेला असतो, आपण त्यांच्या वापरात असतो किंवा त्या आपल्याला रोज दिसत असतात, आपण त्यांना रोज हाताळत असतो. म्हणून काय होतं, व्यक्ती आणि वस्तू यांच्यामध्ये एक अतूट असे नाते तयार होते. त्यामुळेच थोर व्यक्तींच्या वापरातील वस्तू पुढे संग्रहालयात जतन केल्या जातात. थोर व्यक्तींच्या म्हणजे आपण यासाठी शिवाजी महाराजांचं उदाहरण घेऊ शकतो बघा. त्यांची ढाल किंवा त्यांची तलवार ही काय होते पुढे म्युझियममध्ये ठेवलेली आपण बघतो बघा. म्हणजेच काय, थोर व्यक्तींच्या वापरातील वस्तू ज्या आहेत त्या पुढे सुद्धा त्यांच्या नंतर सुद्धा संग्रहालयात वगैरे जतन करून ठेवल्या जातात.
वस्तूंनाही भावना असतात हे समजून वस्तू वापराव्यात. वस्तूंशी निगडीत स्नेह जपावा ही भावना कवितेतून व्यक्त होते. म्हणजेच काय, वस्तूंना सुद्धा भावना असतात, वस्तूंनाही जीव आहे किंवा त्यांनाही सगळं कळतंय असं समजून आपण त्या वापराव्यात. म्हणजेच काय होतं, वस्तूंशी एक जिव्हाळा तयार होतो किंवा एक स्नेह जपला जातो. वस्तूंशी निगडीत जो स्नेह आहे तो आपण जपला पाहिजे. म्हणजेच काय, तर वस्तूंना भावना आहेत किंवा त्यांना त्यांना सुद्धा मन आहे असं समजून आपण त्या वापराव्या आणि वस्तूंशी निगडीत स्नेह जपावा ही भावना या कवितेतून व्यक्त होते. आता ही कविता आपण वाचूया. वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागवू नये त्यांना. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. म्हणजेच काय, वस्तूंना जीव नसेलही कदाचित, म्हणजे त्यांना जीव नसेल सुद्धा, पण आपण जीव नसल्यासारखं त्यांना वागवू नये, म्हणजे आपण त्यांना कसं पण वागवू नये. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. म्हणजेच काय, वस्तू निर्जीव आहेत आपल्याला माहीत आहे, पण म्हणून आपण त्यांना कसं पण वागवायचं का, तर नाही. वस्तूंना मन आहे असं समजून वागलो किंवा त्यांना पण एक जीव आहे, त्यासुद्धा सजीव व्यक्तीसारखे आहेत, त्यांना पण भावना कळतात असं समजून जर आपण त्यांच्याशी वागलो तर त्याही खूप सुखावतात. वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या, तरीही बरोबरीचाच मान द्या मान द्यावा त्यांना. म्हणजेच काय, तर वस्तू या आपल्या सेवक असतात, कारण आपण नेहमी वस्तू वापरत असतो, आपल्या उपयोगासाठी वस्तू बनलेल्या असतात खरं तर. पण कसं आहे, आपण त्यांना त्या आपल्या सेवक आहेत किंवा त्या फक्त उपयोगापुरते आहेत असं म्हणून आपण त्यांना वागवू नये, तर आपल्या बरोबरीचाच त्यांना मान द्यावा. वस्तूंना वेगळी स्वतंत्र खोली नको असते, त्यांना फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्या. म्हणजेच काय, वस्तूंना एखादी वेगळी खोली किंवा कुठला असा प्रचंड मान, वेगळी काही ट्रीटमेंट नको असते, फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून, आपल्या हक्काच्या जागेवरून त्यांना आपण कधीही काढून टाकू नये, कधी फेकून देऊ नये असं त्यांना वाटत असतं. म्हणून आपण त्यांना एवढी हमी द्यावी असं कवींना वाटतं. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे हातांना लक्षात ठेवायला सांगा. म्हणजेच काय, तर आपण कोणतेही हात त्यांना लावू नये, आपण त्यांना घाण करू नये किंवा आपण त्यांचा असा अपमानास्पद किंवा त्यांना काहीही दुखावेल असं आपण वागू नये, जरी त्या निर्जीव असल्या तरी. म्हणून आपण त्यांना नेहमी स्वच्छतेने हाताळावे असं कवींना वाटतं. म्हणून कवी म्हणतात की वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे हातांना लक्षात ठेवायला सांगा. वस्तूंना जपावे, लाडावूनही ठेवावे त्यापुढे जाऊन, त्याच जिवंत ठेवणार आहेत आपला स्नेह नंतरच्या काळातही. म्हणजेच काय, आपण वस्तूंना सुद्धा जपावं. आपण एखाद्या लहान मुलाला कसं जपतो तसंच आपण वस्तूंनाही जपावं. आपण लहान मुलाचे जसे लाड करतो तसेच आपण वस्तूंचेही लाड करावेत असं कवींना वाटतं. कारण का, आपल्या नंतरही म्हणजे आपण मेल्यावरही काय होणार आहे, वस्तूच आपला स्नेह नंतर जिवंत ठेवणार आहेत, आपल्या आठवणी जिवंत ठेवणार आहेत. कारण आपल्या आठवणीनंतर त्या वस्तूच्या नावानेच काय होत असतात, समाजात कळत असतात. आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञतापूर्ण निरोपाचा हक्क त्यांना शाबूत ठेवावा. म्हणजेच काय, एखादा माणूस जरी गेला तर आपण काय करतो, त्याच्या वस्तू आपण टाकून देतो किंवा त्याच्या वस्तूसुद्धा नंतर आपण विसरून जातो. पण मग काय करायचं, जसं आपण माणसाला निरोप देतो तसं आपण त्या वस्तूंनाही तेवढाच तितक्याच हक्काने, तितक्याच मानाने आणि तितक्याच कृतज्ञतापूर्णतेने आपण निरोप द्यावा, अशी कविता आपल्याला सांगते. ही खूप छान कविता होती विद्यार्थ्यांनो. भरून आलेले आकाश या संग्रहातील ही कविता होती द बा धामणस्कर यांची. याचा पुढील भाग आपण नंतरच्या भागात अभ्यासूया.